नमस्कार मी सुरेजराव साळवे स्टार इंडिया हार्दिक स्वागत करत आहे तर आता आधी सगळ्यांना लावून देण्याचा हे बघा सच्चा शिवसैनिक कसा असतो आज यांनी संपूर्ण महाराष्ट्राला आणि भारत वर्षाला दाखवून दिलेलं आहे जे बाळकडू त्यांना बाळासाहेब ठाकरेंनी दिलेलं आहे आनंद दिघे साहेबांनी दिलेले आहे की जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करायचं आणि आपण त्याच्यावर चालत राहायचं याचं उत्कृष्ट उदाहरण आज त्यांनी महाराष्ट्राला आणि भारताला दाखवून दिलेलं आहे जो काय निर्णय मोदी साहेब घेतील तो निर्णय मला मान्य राहील शहा साहेब घेतील तो मला मान्य राहील आणि त्याच्यावर आपण चालत राहील हे त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे महाराष्ट्राच्या हितासाठी आपण काम करत राहील महायुती म्हणून काम करत राहील हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे पुढचे निर्णय काय होतात हे उद्याच्या बैठकीमध्ये ठरेल आणि त्याच्यानंतर याची पुढची प्रक्रिया होईल परंतु आज तर जे काय म्हटलं जात होतं की शिंदेसाहेब हे मुख्यमंत्रीपदासाठीच अडून बसलेले आहेत हा गैरसमज त्यांनी दूर करून टाकलेला आहे कुठल्याही पदावर ते अडून राहिलेले नाही आहेत आणि जी बाळासाहेबांची इच्छा होती की माझा सच्चा शिवसेने हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर बसला पाहिजे मग एक शिवसैनिक महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर काय करू शकतो हे त्यांनी आज संपूर्ण महाराष्ट्राला आणि भारताला दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून असं आम्हाला त्यांचा मुख्यमंत्री म्हणून अभिमान आहेच पण त्याच्यापेक्षा जादा अभिमान हा सच्चा शिवसैनिक म्हणून शिवसेनेचा अध्यक्ष म्हणून काम करतात ते शिवसेनेचे मुख्य नेते तर आहेतच परंतु त्यांनी एक सिद्ध करून दाखवलं की खरी शिवसेना कुठली आहे बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे आणि त्याच्यामुळे हा झंजावाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाईल आणि शिवसेना अतिशय ताकदीने उभी राहील याची मला खात्री मला एक सांगा एक गोष्ट लक्षात घ्या एक गोष्ट लक्षात घ्या आम्ही महायुती म्हणून आहोत ना महायुतीचे तीन चेहरे आहेत महायुतीचा चेहरा जसं फडणवीस साहेब आहेत तसे एकनाथ शिंदे साहेब आहेत तसंच अजितदादा आहे आम्ही महायुती म्हणूनच ज्याला सामोरं जातो त्याला अनिवार्यपणे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचाच चेहरा हा महायुतीचे प्रतिनिधी म्हणून तिथं दिसेल याची मला काम मात्र मुंबईमध्ये शिवसेनेची ताकद मोठी आहे नागपूरमध्ये दे तिकडे देवेंद्र फडणवीस ताकद मोठी आहे कसं बघतो इकडे चेहरा बदलला तरी नको वरताळून तिथं ठाकरेगड हे बघा आज गट काय या स्थितीत गेला तर ते त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले काँग्रेसच्या विचारांशी त्यांनी नातं जोडलं आणि काँग्रेसशी संबंधित लोकांशी त्यांनी नातं जोडलं आज महाराष्ट्राच्या जनतेने निर्विवादपणे या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे की एकनाथ शिंदेसाहेब हेच खरे बाळासाहेबांचे वारसदार आहेत खरे शिवसैनिक आहेत आणि म्हणजे तो वारसा हा तो राजकीय वारसा आहे तो काही कौटुंबिक वारसा नाही आणि तो वारसा घेऊन हा धंदावाद ज्याला महाराष्ट्रामध्ये फिरेल कालपर्यंत लोकांच्या मनामध्ये कन्फ्युजन होतं की खरी शिवसेना कुठली आता लोकांनी सिद्ध केलं की खरी शिवसेना कुठली आणि शिवसेनेचा नेता कोण हे सिद्ध केलेलं आहे आणि त्याच्यामुळे याच्या पुढच्या काळामध्ये शिवसेना अधिक मोठी होईल महाराष्ट्रामध्ये सर फडणवीस जर उपमुख्य फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होणार की केंद्रातली एखादी मोठी जबाबदारी त्यांना मिळू शकते हे शेवटी त्यांनी ठरवायचं मी याच्यावर काही कॉमेंट करू शकत नाही आजच्या मीटिंगमध्ये त्यांनी काही कॉमेंट केला काही नाही त्यांनी एवढंच सांगितलं की जे मोदी साहेब सांगतील त्याच्यावर आम्ही अंमलबजावणी आपण उपमुख्यमंत्री तर काही शिवसेनेकडे देखील नाराजी व्यक्त करायला चालू केली होती त्यांना मुख्यमंत्रीच चेहरा पाहिजे असं बघा सुद्धा हे मनामध्ये असतं ना ते झाले पाहिजेत म्हणून पण जे काय बहुमत मिळालं माझ्याला त्या पार्श्वभूमीवर घेतलेला निर्णय उद्या त्यांना पुन्हा जर माहितीने सांगितलं पुन्हा मुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री होतील आज तर भाजपचा मुख्यमंत्री होईल असा महायुतीने डिक्लेअर केले आहे भाजपने डिक्लेअर केलेला आणि तसा निर्णय जर मोदी साहेबांनी घेतला तर त्याच्यावर शंभर टक्के आपण महायुतीबरोबर राहू महायुतीचं काम करत राहू त्याचा अर्थ ते, ते महायुतीचा महा ता महा चेहरा म्हणून असणारच काय वाटतं जर भाजपने स्वतःच्या पक्षाचा मुख्यमंत्री जाहीर केला तर एकनाथ शिंदेनी उपमुख्यमंत्री राहावं की केंद्रातलं एखादं मोठं मंत्रीपद द्यावं हे बघा ह्या निर्णय शेवटी एकनाथ शिंदे साहेबांनीच घ्यायचा आहे कारण ते आमचे नेते आहेत आणि आमच्याकडे सुद्धा अशीच गरज आहे आम्ही शिवसैनिक आहोत साहेब सांगणार ते आम्ही ऐकणार शिंदे साहेब जसं मोदी साहेबांनी सांगितल्यानंतर ऐकणार तसं आम्ही शिंदे साहेबांचं ऐकणार हा निर्णय ते विचारपूर्वक घेतील मला खात्री आहे धन्यवाद इतकं स्पष्टपणे मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला आहे पण सर मध्ये चर्चा तुमच्या नावाची मुख्यमंत्री म्हणून सरकार तर स्थापन होऊ होते मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या माध्यमातून अतिशय स्पष्टपणे संवाद साधला उद्या मुख्यमंत्री महोदय तिन्ही नेते महोदय संवाद करणार आहेत चर्चा करणार आहेत वरिष्ठ नेते चर्चा करते ते निर्णय करणार आहे अरे आधी सरकार तो स्थापन तुमची विषय भूमिका सावध सावधचा विषय कुठे येतो तुम्हाला आवडेल का नाशिक जिल्ह्याचा पालकमंत्री युतीच्या माध्यमात आम्ही सर्व तुम्हाला आवडेल का नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळा सर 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 हे सोडा रे हे सोडा सोडा तुम्हाला आवडेल का नाशिक पद मिळालं तर बघा कोणतंही अपेक्षा घेऊन काम करायचं पण आवडेल का सर आवडेल तुम्हाला मिळालं ज्ञान शिकवत नाही आपण आता काम करायचं असतं मुख्यमंत्री संवाद साधलेला आहे पालकमंत्री आवडेल का बघा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की जो काय निर्णय होणार आहे त्या निर्णयाला माननीय मुख्यमंत्री महोदयांचा पाठिंबा राहील याचा अर्थ असा आहे की माननीय देशाचे पंतप्रधान माननीय गृहमंत्री हा निर्णय कोणताही होऊ शकतात तो आमचाही घेऊ शकतात तिकडचाही घेऊ शकतात पलीकडचाही घेऊ शकतात जो काही निर्णय होईल त्या निर्णयाला पाठिंबा राहील आमचा सर शिवसेनेने कुठेतरी आता भूमिकेला मुत असं वाटतंय की शिवसेनेने दे बाधार घेतलेला आहे मुख्यमंत्री पदाच्या वरिष्ठ पाठिंबा त्यांच्या निर्णयाला दिलेला आहे मंत्रिमंडळात दिसते का नाही तो माझा अधिकार नाही थँक्यू थँक्यू